नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे तालुका रत्नपूर म्हणजे कंसात खुलताबाद. तर या संदर्भात जो भव्यदिव्य कार्यक्रम झाला तर या संदर्भात पॉम्पलेट शुभारंभ झालं. तर या संदर्भामध्ये का बस सर्व जिल्हा बॉडी आपल्यासोबत आहे, तालुका बॉडी सोबत आहे. तर आपण जाणून घेऊ हा कार्यक्रम ची रूपरेषा काय आहे. जिल्हा अध्यक्ष आपल्यासोबत लाईनवर जोडलेला आहेत, आपण जाणून आपला परिचय.
जय सियाराम. मी गिरीश नंदकुमार कुलते, जिल्हा निरीक्षक, छत्रपती संभाजीनगर. दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या रत्नपूर जिल्हा रत्नपूर तालुक्यामध्ये जगद्गुरू रामानंदाचार्यजी यांच्या संप्रदाय जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून आपल्या इथे भव्य दिव्य असा पादुका दर्शन सोहळा हा कार्यक्रम होणार आहे. आणि माझी सर्व रत्नपूर तालुक्यातील सर्व रहिवाशांना विनंती आहे, त्यानंतर आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व रहिवाशांना विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. इथे आपल्या रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचं आगमन होणार आहे आणि असा भव्य दिव्य पादुका दर्शन सोहळा या रत्नपूर तालुक्यामध्ये होणार आहे. जय श्रीराम.
आपल्यासोबत दुसरे नागरिक, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. बा ज्या तालुका अध्यक्ष असतील त्यांना त्यांना काय मार्गदर्शन केलं?
जय सियाराम. मी सुरेश पुंडलिक गव्हाणे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा सेवा अध्यक्ष. आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या जगद्गुरू माऊलींच्या सिद्धपादुका 12 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या रत्नापूर तालुक्यामध्ये येणार आहेत आणि त्या पादुका दर्शन सोहळ्याच्या अनुषंगाने संपूर्ण तालुका अध्यक्षांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि सांगितलेलं पण आहे की आपल्या आपापल्या तालुक्यांमधून जास्तीत जास्त भक्तगण आपल्या उपासक दीक्षेसाठी जास्त घेऊन यायचे आणि जास्तीत जास्त प्रचार प्रसार हा आपण करायचा आहे. आणि येणारा आपला जो पादुका दर्शन सोहळा आहे आपल्या सर्वांच्या अनुषंगाने आपल्या सर्वांच्या सहमतीने अतिशय भव्य दिव्य होईल, कसा होईल याच्यावर आपण सर्वांनी लक्ष केंद्रित करायचं आहे.
आपण दुसरे भाविक आपल्यासोबत आहे. बा जी कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल, आपला परिचय पाहिजे.
मी सुभाष धोजारे, मी प्रोटोकॉल विभागाचा सेक्रेटरी आहे. आजच्या मिटिंगच्या माध्यमातून आज आम्ही सर्वांनी असा संकल्प केलेला आहे की आता ही जी दिवाळी येणार 21 ऑक्टोबरला, ती 21 ऑक्टोबरला दिवाळी नसून आमची 12 नोव्हेंबरला दिवाळी आहे आणि मी त्या दिवशी आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत.
तर आपल्यासोबत दुसरे भाविक, आपण कार्यक्रमाचं का बा भाविक नियोजन कसं राहील?
कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून भक्तगण येणार आहेत, तरी देखील लाख ते 1.25 लाखाच्या आसपास या कार्यक्रमासाठी भक्तगण असतील अशी अपेक्षा आहे.
बरं, मी K,B Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, रत्नापूर, खुलताबाद.
आपण जाणून घेऊ बा छत्रपती संभाजीनगर का बा जिल्हा अध्यक्ष महिला, तर यांची काय प्रतिक्रिया बा या कार्यक्रमाच्या संदर्भात, म्हणजे खुलताबाद रत्नपूर तर जो कार्यक्रम साजरा होणार या संदर्भात आपला पहिला परिचय.
जय सियाराम. माझं नाव निर्मला देवीदास तरटे. मी संभाजीनगर जिल्हा महिला अध्यक्ष आहे. की जगद्गुरु श्रीनं ही जी सांगड घालून दिलेली त्रिसूत्रीची, की नुसता चूल आणि मूल नाही, तर आपण जरी आपलं ऋण आहे की समाजकार्य, देशकार्य हे करण्यासाठी ते गुरुमाऊलीनं आम्हाला करून दिलेलं आहे. की विज्ञानाने किती क्रांती केली तरी अध्यात्माशिवाय मन शांती नाही, ते जगद्गुरु श्रीने दाखवून दिलेलं आहे. तेच या कार्यक्रमातून आपल्याला साध्य करायचं आहे महिलांच्या माध्यमातून. जय सियाराम.
ताई, दुसरी बाईक महिला आपल्यासोबत का बा जे कार्यक्रम होणार आहे तर या कार्यक्रमाची का बा तुमची जबाबदारी काय राहील?
जय सियाराम. माझं नाव सौ सिंधू भगवान डोंगर, पश्चिम तालुका महिला अध्यक्ष. आता येत्या 12 नोव्हेंबरला स्वामीजींचं पादुका दर्शन सोहळा आहे, तर आम्ही सर्व महिला संघटन जास्तीत जास्त या सेवेसाठी उद्यापासूनच उतरणार आहोत आणि या तालुक्यातल्या सर्व महिलांना, जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या सर्व महिलांना हे सांगू शकते तुमच्या माध्यमातून की सर्वांनी ज्या ज्या ह्या रामानंदाचार्य संप्रदायाच्या महिला आहेत त्यांनी उद्यापासनं प्रत्येकीने सेवेसाठी पुढे उतरायचं आणि ही सेवा करायची, प्रचार प्रसार आणि पादुका दर्शन सोहळ्याचा प्रचार प्रसार.
तर आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहे. ताई, तुमची भूमिका काय बा या कार्यक्रमासाठी?
मी संभाजीनगरमध्ये तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहे, कलावती राजपूत. आणि माझी ही भूमिका राहील की आपल्या तालुक्यात कसा प्रचार होईल आणि कसे भक्तगण जमा होतील, जास्तीत जास्त नवीन भक्तापर्यंत आपल्या गुरुमाऊलींचा महिमा कसा सांगितला जाईल, हेच माझे प्रयत्न राहतील. जय श्रीराम.
मी KB मराठी न्यूजसाठी संदीप गायके, रत्नपूर, खुलताबाद.
एक ना एक दिवस, एक एक दिवस, एक एक क्षण आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. या क्षणापासून आपण हेच पोस्टर, हेच बॅनर, हेच हँडबिल घेऊन आपल्याला घरोघरी जाऊन आपल्याला प्रचार प्रसार करायचा आहे. आपलं गाव असेल, आपलं तालुका असेल, आपल्या ज्या ज्या ठिकाणी <clears throat> योग्य जागा असतील, योग्य व्यक्ती असतील, त्यांच्या ठिकाणीपर्यंत या कार्याचा प्रचार आणि प्रसार आपल्याला करायचा आहे. धन्यवाद साहेब. आपण त्या भविष्यकालीन होणाऱ्या सुंदर सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. तर या आज सन्माननीय प्रोटोकॉल अधिकारी साहेब, सन्माननीय जिल्हा निरीक्षक साहेब, जिल्हा अध्यक्ष साहेब, संपूर्ण जिल्हा सेवा समिती, संपूर्ण तालुका सेवा समिती, तालुका अध्यक्ष व उपस्थित सर्वांच्या उपस्थितीमध्ये.